चला तर Mukta's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीसाठी tilachi poli. चला तर आता सर्वप्रथम तीळ भाजून घ्या आणि मिक्सरला लावून घ्या. आणि गूळ पण मी कट करून घेतलेला आहे. गूळ थोडा थोडा असा मध्ये टाकायचा आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं मिक्सरला लावून. आणि <coughs> एकदम बारीक झालं की त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं. दूध टाकून घेतलं म्हणजे असं व्यवस्थित आपल्याला पुरणासारखं मध्ये व्यवस्थित भरता येतं आणि लाटताना पण ते बाहेर येणार नाही. आणि ते कोरडं असल्यामुळं थोडंसं बाहेर येण्याची भीती असते, त्याच्यामुळे आपण हे व्यवस्थित असं मध्ये भरता येतं म्हणून थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे. आणि हा वर्षातील पहिला सण आहे मकर संक्रांती. आणि आजपासून म्हणतात की थंडी थोडी थोडी कमी होते आणि थोडं थोडी ऊन यायला चालू होतं, गरमीचे दिवस यायला चालू होतात आणि दिवस पण असा मोठा मोठा होतो आणि रात्र छोटी छोटी होते असं पण म्हटलं जातं. आणि आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे आपल्या इकडं बळीराजा हा आनंदात असतो. सध्या तरी सुगीचे दिवस येणार असतात, त्यामुळे मकर संक्रांतीचा सण फार उत्साहाने कुठे असं पतंग वगैरे उडवून कोणी विविध प्रकारे साजरा करतात. काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्या इकडं असा पुरणाचे नैवेद्य किंवा तिळाच्या पोळी करून आणि पतंग उडवून साजरा केला जातो. तुमच्याकडे कसा साजरा केला जातो तो पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या अशा पोळ्या आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. व्यवस्थित लाटून घ्यायच्या आणि हा तेल लावून घ्या थोडं थोडं. आणि हा बघा नैवेद्य तयार झालेला आहे देवासाठी आपला, देवाला नैवेद्य दाखवला. आणि नंतर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर करा.